नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत. कर्जमाफीवरून अनेक चर्चाही सुरू आहेत. पण सरकार आता आचारसंहिता लागू होण्याच्या आधी कर्जमाफी करणार ही खात्रीशीर माहिती या प्रक्रियेत काम करणाऱ्या सूत्रांनी दिली आहे. तसेच शेतकऱ्यांवर किती कर्ज आहे आणि कर्जमाफीसाठी किती पैसे लागणार याची माहितीही सरकारने गोळा केली असेही त्यांनी सांगितले. मित्रांनो, सरकार तीन कारणामुळे कर्जमाफी करणार आहे. पहिलं म्हणजे शेतकऱ्यांची सरकारच्या धोरणावरील नाराजी, दुसरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांनी दाखवलेला इंगा आणि तिसरं म्हणजे कर्जमाफीवर अडून बसलेले शेतकरी. या तीन कारणामुळे सरकार निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करेल. म्हणजेच काय तर मित्रांनो, विधानसभा निवडणुकीसाठी मास्टरस्ट्रोक म्हणून कर्जमाफीचा वापर करता यावा यासाठी निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या तोंडावर कर्जमाफी जाहीर होऊ शकते. पण सरकारने निवडणुकीच्या आचारसंहितेच्या तोंडावर कर्जमाफी जाहीर केली तर अंधातरीच राहू शकते, जसं भावांतराचं झालं. तुम्हाला आठवत असेल की आपल्याच राज्य सरकारने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या आधी भावांतर योजना जाहीर केली होती. त्यानंतर आचारसंहितेमुळे भावांतराचे पैसे देता येत नाही असे सरकारने सांगितले होते. पण मुळातच भावांतर योजना जाहीर करण्याची वेळच चुकली हे सर्वजण सांगत होते. पण शेतीमालाच्या भावावरून शेतकऱ्यांची वाढलेली नाराजी दूर करण्यासाठी सरकारने योजना जाहीर केली होती. आता सरकार याविषयी बोलत नाही, कारण सरकारलाही माहीत आहे भावांतर योजना आता राबवता येणार नाही. पण शेतकरी भावांतराचा पिछा सोडत नव्हते, म्हणून सरकारने कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपये जाहीर केले. मित्रांनो, अगदी तसंच सरकारने आचारसंहितेच्या आधी कर्जमाफी जाहीर केली तर आचारसंहितेमुळे याची अंमलबजावणी होणार नाही, म्हणजेच निवडणुकीसाठी मास्टरस्ट्रोक म्हणून कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. पण कर्जमाफीची प्रत्यक्ष अंमलबजावणी नवं सरकार आल्यानंतर होईल. पण एकदा निवडणुका संपल्या की नियम अटीमध्ये कर्जमाफी अडकायला नको. तसेच सरकार बदलल्यानंतर कर्जमाफीच्या घोषणा अर्थहीन राहणार नाही याचा अनुभव यापूर्वी शेतकऱ्यांना अनेकदा आलेला आहे. मित्रांनो, त्यामुळे कर्जमाफी केवळ निवडणुकीसाठी नाही तर शेतकऱ्यांसाठी करायची असेल तर ती आताच जाहीर होणे आवश्यक आहे. त्याची अंमलबजावणीही निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या आधी होणे गरजेचे आहे, तरच सरकारच्या कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांना चांगला होईल. मित्रांनो, दुसऱ्या बाजूला सरकारने आधीच शेतकऱ्यांसाठी काही योजना जाहीर केल्या. तसेच सरकारची आर्थिक परिस्थिती बिकट बनली, त्यामुळे सरकार कर्जमाफी करणार नाही अशीही चर्चा सुरू आहे. मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांसाठी मागच्या महिन्याभरातच मोफत वीज योजना, कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी 5,000 रुपयांची मदत जाहीर केली. त्यातच राज्य सरकारकडे पैसा नाही, हे नुकतंच अर्थमंत्री आणि इतर मंत्र्यांमध्ये रंगलेल्या कलगीतुऱ्यावरून स्पष्ट झालं. याचा आधार घेऊन सरकारच्या कर्जमाफीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. पण सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्याच्या नाराजीचा चांगलाच फटका बसणार याची जाणीव आहे. शेतीमाल बाजारभावाचा मुद्दा शेतकऱ्यांच्या अजेंड्यावर दिसतो. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत कोणतीही जोखीम घेण्यास सत्ताधारी तयार दिसत नाहीत. शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकार निवडणुकीच्या तोंडावर सर्व ते प्रयत्न करत आहे. त्याचाच एक भाग म्हणजे 14,000 कोटीची मोफत वीज योजना, 4,250 कोटीची कापूस सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपये मदतीची योजना म्हणून सरकारने जाहीर केली. तसेच मित्रांनो, पीक विमा योजनेतूनही यंदा शेतकऱ्यांना विक्रमी भरपाई मिळाली. केवळ खरीपासाठी 7,200 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना देण्यात आली. कधी नव्हे तेवढे लोकप्रतिनिधी पीक विम्यावरून एवढे आक्रमक झाले. रोज आमदार आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या पीक विमा भरपाईचा मुद्दा मांडत आहे. मुख्यमंत्री आणि कृषी मंत्रीही कृषी विभागाला धारेवर धरून विमा भरपाई देण्याची तंबी देत आहे. हे ऐकून नक्कीच आपल्या लोकप्रतिनिधीचा हेवा वाटतो. पण इतर प्रश्नावर मात्र ही तत्परता दिसून येत नाही, कारण त्यांचे भांडवल निवडणुकीत करता येत नाही. मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी मोफत वीज, कापूस सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपये दिले, पण शेतकरी आजही कर्जमाफीची मागणी करत आहे. सरकारही याच दिशेने काम करत असल्याची खात्रीशीर माहिती आहे. पण कर्जमाफी योजनेची अंमलबजावणी निवडणुकीच्या आधीच केल्यास शेतकऱ्यांना फायदा होईल, असे शेतकऱ्यांनी सांगितले.
तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.